एके दिवशी तुम्ही तुमचं घरच विसरलात तर? घरच्यांना, नातेवाईकांना विसरलात, अगदी तुमच्या मुलांना, आईवडिलांनाही विसरलात. तुम्हाला तुमच्या घरच्यांचा चेहराही आठवत नाही. किती भयंकर आहे ना हे सगळं. हा एक भयंकर आजार जगभरात वेगाने पसरतोय. सध्या भारतात जवळजवळ 50 लाख या आजाराचे रुग्ण आहेत आणि असं म्हणलं जातंय हा आजार बरा सुद्धा होत नाही. एवढंच नव्हे तर अटल बिहारी वाजपेयी, जॉर्ज फर्नांडिस, तेजी बच्चन यासारख्या अनेकांना हा आजार होता. हा आजार काय आहे, तो कशामुळे होतो, तो बरा होतो का, होत असेल तर त्यासाठी काय ट्रीटमेंट आहे, हा आजार होऊ नये म्हणून आपण काय केले पाहिजे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या आजाराचे नाव आहे अल्झायमर. हा मेंदूशी संबंधित आजार आहे. 60 वर्षापेक्षा मोठ्या व्यक्तींना अल्झायमर होतो. अल्झायमर हा डिमेन्शिया या सिंड्रोमचा एक प्रकार आहे. डिमेन्शियामध्ये व्यक्तीच्या मेमरीवर परिणाम होतो. मराठीत याला स्मृतिभ्रंश म्हणतात. सोप्या शब्दात सांगायचं तर विसरभोळेपणा. 1906 साली डॉक्टर अल्झायमर्स यांनी सर्वात आधी या आजाराविषयी सांगितलं, त्यामुळे याला अल्झायमर असं नाव देण्यात आलं. अल्झायमरचा रुग्ण ब्रश करणं, स्वच्छतेच्या क्रिया करणं हे सुद्धा विसरतो. इतकंच नाही तर तोंडात टाकलेला घास तो गिळायलाही विसरतो. या आजाराच्या काही स्टेजेस असतात. मात्र काही रुग्णांमध्ये या आधीही काही लक्षणं दिसतात. त्यामध्ये विनाकारण चिडचिड होणं, गाढ आणि शांत झोप न लागणं, कुठल्याच गोष्टीचा आनंद न वाटणं, नैराश्य येणं, अतिविचार करणं ही अल्झायमर किंवा डिमेन्शियाची अतिशय सुरुवातीची लक्षणं असू शकतात. आजाराच्या सुरुवातीच्या स्टेजमध्ये रुग्णाला नुकत्याच घडून गेलेल्या गोष्टी आठवायला त्रास होतो. उदाहरणार्थ सकाळी काय खाल्लं हे दुपारी आठवत नाही. आजाराची पुढची स्टेज असते ज्यात क्रमाने कराव्या लागणाऱ्या गोष्टी करण्यात रुग्णाला अडचणी येतात. उदाहरणार्थ भाजी करायची असेल तर ती कुठल्या क्रमाने करायची हे रुग्णाला आठवतच नाही. गाडी चालवणे, कपडे घालणे यासारख्या गोष्टी त्याला जमत नाहीत. हळूहळू रुग्ण घरच्याच व्यक्तींना ओळखत नाही किंवा ओळखलं तर दुसऱ्या व्यक्तीच्या नावाने ओळखतो. चेहरा बघून आपण या व्यक्तीला ओळखतो असं त्याला वाटतं, पण नावच आठवत नाही, घरचा पत्ताही आठवत नाही, पाठ असलेले मोबाईल नंबरही आठवत नाहीत. या स्टेजपर्यंत उपचार जर मिळाले नाहीत तर रुग्णांना दिवस आहे की रात्र, तारीख, महिना, वर्ष हे सुद्धा लक्षात राहत नाही. तिसऱ्या स्टेजमध्ये तो पूर्णपणे इतरांवर, त्यामुळे एकट्याने घराबाहेर पडता येत नाही. आंघोळ कशी करायची, आधी साबण लावायचा की पाणी हेही तो विसरतो. आता पाहूयात अल्झायमर होण्यामागची कारणं. अल्झायमरची अनेक कारणं आहेत. कुठल्याही एका कारणामुळे तो होतो असं नाही. 60 वर्षापेक्षा जास्त वय हे डिमेन्शियाचं कारण असू शकतं.
लोकांमधली उठबस, संवाद कमी होणे किंवा शहर किंवा देश बदलणे यासारख्या कारणांमुळे आलेला एकटेपणा यामुळे अल्झायमर होऊ शकतो. मधुमेह, रक्तदाब यांसारख्या हृदयाशी संबंधित आजार असणाऱ्या व्यक्तींना हा आजार होऊ शकतो. डॉक्टर सांगतात, भारतात बहुतांश लोक शाकाहारी आहेत, त्यामुळे आपल्या जेवणात बी जीवनसत्व कमतरता असते. त्यामुळे महिलांमध्ये अल्झायमर होण्याचं हे देखील महत्त्वाचं कारण आहे. मानसोपचार तज्ज्ञ आणि न्यूरोलॉजिस्ट या रोगाचं निदान करतात. आजाराचं निदान करण्यासाठी एक प्रश्नावली असते, त्या प्रश्नाची उत्तरं घेतली जातात. त्यावरून एखाद्याला डिमेन्शिया आहे का हे शोधता येतं. याशिवाय MRI करूनही या आजाराचं निदान करता येतं. अल्झायमर हा आजार पूर्णपणे बरा होत नाही, पण काही औषधं आणि उपचारांच्या माध्यमातून हा आजार वाढत नाही. त्यामुळे सुरुवातीच्या स्टेजमध्येच रुग्णाला योग्य उपचार मिळाले तर रुग्णाला 10 ते 15 वर्ष किंवा त्याहूनही जास्त काळ सामान्य आयुष्य जगता येतं. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हा म्हातारपणात होणारा आजार असला तरी त्याची सुरुवात 40 ते 50व्या वर्षापासून होते. तुमचं वय 40 ते 50च्या घरात असेल आणि तुम्ही खूप व्यसन करत असाल, सतत पिझ्झा बर्गर खात असाल, पुरेशी झोप घेत नसाल किंवा दिवसातला रिकामा वेळ मिनिंगफुल ॲक्टिव्हिटीमध्ये न घालवता तासन तास TV किंवा मोबाईल समोर बसत असाल तर तुम्हाला अशा प्रकारचे त्रास होणार हे निश्चित. आणि सर्वात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट म्हणजे अल्झायमर झालेला रुग्ण गोष्टी विसरतो, त्यामुळे त्याला वारंवार गोष्टी लक्षात आणून द्याव्या लागतात. हे करताना सर्वात महत्त्वाचा ठरतो तो कुटुंबियांचा संयम. अल्झायमर रुग्णाला प्रेमाची आणि आपुलकीची गरज असते. व्यक्ती जेव्हा लहान लहान गोष्टी विसरायला लागतो त्यावेळी कुटुंबियांना त्याचा खूप त्रास होतो आणि रुग्णाबरोबरच त्याच्या कुटुंबियांचीही चिडचिड वाढते. त्यामुळे अल्झायमरचा रुग्ण म्हणजे लहान बाळ हे कायम लक्षात ठेवून शांतपणे प्रत्येक गोष्ट सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्याही घरात एक अल्झायमरचा रुग्ण असेल तर थोडा संयम ठेवून त्याची काळजी घ्या. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.